हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुमच्यासाठी बाहीची सुंदर अशी डिझाईन घेऊन आलेली आहे. काठापदर बाहीसाठी बघू शकताय, अशी रेग्युलर बाही कट करतो तशी बाही कट करून घेतलेली आहे. उंचीतून अडीच इंच व रुंदीतून दोन इंच असं मार्जिन घेऊन बॉक्स तयार केलेला आहे. त्याला असा गोलाकार छान आकार देऊन घेतला व जसं आहे तसं कट केलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, ही आपली काठाची बाही आहे. जेवढी आपली रेग्युलर छोटी मापाची असते ना तेवढीच काढून घ्यायची. बाही सव्वाची ठेवून अस्तर उलटं ठेवलेलं आहे व त्याच्यावरून पाव इंच मार्जिन पकडत जसा आकार दिला आहे तसं बरोबर बाही स्टिच करून घ्यायची आहे. बघा, खालच्या साईडून लगेच पॅक करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फोल्ड करता व्यवस्थित येईल. बघा, अगदी व्यवस्थित कुठं सुरकुत्या पडणार नाही ह्याची काळजी घेत बाही मी स्टिच करून घेतलेली आहे. जो मधला पॅच मेन फॅब्रिकचा आहे तो अगदी व्यवस्थित कटिंग करायचा आहे. कटिंग करताना कुठेही अस्तर कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. बघा, असं मध्ये हात घालून आपल्याला व्यवस्थित बाही फोल्ड करून घ्यायची आहे, सॉरी जेणेकरून उलटी करून घ्यायची आहे. कमी वेळेत अगदी झटकीपट होते, अगदीच दोन मिनिटात फक्त आपली डिझाईन तयार होणार आहे. बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित सगळा कपडा एकसारखा व्यवस्थित आहे असा प्रेस करून घ्यायचा. बघा, जेणेकरून आपली दापटी व्यवस्थित बसेल, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येईल. बघा, दोन्ही हाताने कपडा प्रेस करत मी आहे त्याच्यावर अगदी व्यवस्थित अशी दापटीप मारून घेणार आहे. बाहीच्या त्या बाजूने सुद्धा दापटीप आपल्याला मारून घ्यायची आहे. मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे.
बघा असा मी एक पॅच तयार कर सॉरी असा मी एक कपडा घेतलेला आहे, बघू शकताय. उंचीवर रुंदी मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अशा बरोबर एकसारख्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत बरोबर मध्ये सेंटरला. सगळ्या प्लेट ह्या एकसारख्याच अगदी व्यवस्थित अशा आल्या पाहिजेत. बघू शकता आपल्या चार प्लेट्स बसलेल्या आहेत. तशाच त्या बाजूलाही आपल्याला व्यवस्थित अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत, बघू शकता तुम्ही. अगदी बाहीची सिंपल अशी पद्धत आहे, अगदी कुणालाही जमेल इतक्या सुंदर पद्धतीने मी सांगितलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खरं बाही खूप सुंदर दिसते घातल्यानंतर ब्लाऊज, बघू शकता किती सुंदर असे आपल्या प्लेट्स पडून झालेले आहेत. बघा बरोबर बाहीचा मध्य सेंटर करायचा. इथे एक छोटी मी कट सॉरी टिक करून घेते, जेणेकरून आपल्याला मध्य सेंटर लक्षात येईल व प्लेट्सही मध्य सेंटर करून घ्यायचा. बघू शकता प्लेट्सही मध्य सेंटर करून घेतलेलं आहे व जसं आहे तशी बाही ठेवून अगदी व्यवस्थित अशी काठावरून टीप मारून घ्यायची आहे. इथं टीप मारल्यानंतर तुम्ही लेस पाहिजे असेल तर लावू शकताय, पण मी लेस लावणार नाही आहे, कारण माझा ह्यात गोल्डन कलर भरपूर आहे, हिरवं ग्रीन और गोल्डन सेमच आहे, लेस दिसणार नाही उठून, म्हणून मी लावणार नाही. कॉन्ट्रास्ट कलर असता तर मी लावला असता, पण माझा साडी ब्लाऊज एकच कलरचा आहे, त्यामुळं कॉन्ट्रास्ट कलरचाही चान्स नाही आहे, म्हणून मी तसंच ठेवले. तसंसुद्धा खूप छान दिसते. तुम्ही हवे असेल तर तुम्ही लेस लावू शकता. आपला पॅच जोडून झालेला आहे. जे एक्स्ट्राचा प्लास्टर आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या स्लीवचा सुपिरियरपणा येईल. बघू शकता जसा आकार आहे बाहीचा अगदी तसाच मी शेप देऊन व्यवस्थित घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर असे परफेक्ट आपली स्लीव्ज तयार झालेले आहे. बघू शकता आता या नॉटपासून मी ग्रीन कलरच्या पॅचमध्ये अशी छानशी वेणी घालून घेणार आहे. बघा बरोबर मध्य सेंटरला नॉट ठेवायची आहे, त्याच्यात थोडीशी टीप मारायची. बघा इकडची हे नॉट इकडं, इकडची नॉट इकडं करा, परत थोडासा गोल आकार करून टीप मारून घ्यायची. बघू शकता परत थोडासा गोल आकार करून टीप मारून घ्यायची. बघा असे आपले तीन नॉट्स तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर डिझाईन आपली दिसत आहे. जेवढी हवी आहे तेवढी ठेवून बाकीची कट करून घ्यायची.
इथं असे चौकोनी दोन सव्वा दोनचे दोन पॅच दोन सॉरी काढून असे दोन पॅच मी काढून घेतलेले आहेत. बघू शकता सव्वा दोनचे घेतलेले आहे, तर मला तर छोटंसंच लावायचं आहे लटकन, त्यामुळे मी दोन सव्वा दोनचेच तयार करून घेतलेले आहे. नेहमी जे आपण लटकन दाखवतो तसंच करून टीप मारायचे. तुम्हाला इथं तुम्ही तुमच्या आवडानुसार तयार करू शकता, पण मी सिम्पलच असं तयार केलेलं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं चिटकू लटकन आपला तयार आहे. बघा किती सोपी पद्धत आहे लटकन तयार करण्याची. बाहीसुद्धा किती सुंदर आपली दिसत आहे. अगदीच कमीत कमी वेळात आपली सुंदर अशी बाहीची डिझाईन होते. जेव्हा आपल्याला गडबडीनं ब्लाऊज डिझाईन सुचत नाही त्यावेळी अशी डिझाईन बनवा, अगदी दिसायलाही खूप छान दिसते व पटकन अशी तयार होते. बघा आपलं लटकन लावल्यावर किती ब्लाऊजला आपल्या सॉरी बाहीला आपल्या गेटअप आलेला आहे व ही बाही लावल्यावर सुद्धा आपल्या ब्लाऊजला सुंदर असं गेटअप येणार आहे. बघू शकता इथं हे जे वेणी आपण घातलेले त्या वेणीच्या मध्ये मध्ये तुम्ही गोल्डन कलरचे बीट्स किंवा मोती कलरचे बीट्ससुद्धा लावू शकता. मी गोल्डन कलरचे बीट्स तुम्हाला ठेवून दाखवते. तुम्ही इथं सुईच्या साहाय्याने ते बीट्स अटॅच करून घेऊ शकता. खूपच सुंदर दिसणार आहे. त्यामुळे आपल्या बाहीला माझ्या बाहीचे डिझाईन्स तुम्हाला बघायला आवडत असतील माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मनपूर्वक आभार. बघू शकता किती सुंदर असा आपल्या बाहीला लुक आलेला आहे. बघा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. बघा किती सुंदर लावल्यामुळे लुक बाहीचं आलेलं आहे, खुलून दिसत आहे. इथं तुम्ही मोती कलरसुद्धा वापरला तरी चालेल. बघा मी जवळून तुम्हाला दाखवते. Thank you.